नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांचा महाविकास आघाडीच्या वतीने आयोजित सन्मान सोहळ्यास उपस्थित रहा, असे आवाहन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांनी आवाहन केले आहे. सदर आवाहन आज शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी दुपारी 12 वाजता त्यांनी शहरातील कार्यालयातून आवाहन केले आहे. महाविकास आघाडीच्या माध्यमातून नवनिर्वाचित बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांचा सन्मान सोहळा हा अंबाजोगाई येथे आयोजित करण्यात आला आहे. या सन्मान सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहन काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांनी सर्व कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांना आवाहन केले. या सन्मान सोहळ्यास आजी माजी पदाधिकारी, मंत्री, आमदार तसेच कार्यकर्ते पदाधिकारी सर्वांची मोठ्या संख्येने उपस्थिती राहणार आहे.
उद्या दिनांक 13 तारखेला सकाळी 10 वाजता बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे साहेब यांच्या महाविकास आघाडीमार्फत नागरी सत्कार ठेवण्यात आलेला आहे. या सत्काराचे कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून या गावातले ज्येष्ठ श्रेष्ठ विधितज्ञ आदरणीय फडकुंदारी साहेब आहेत. तसेच आशीर्वादपर म्हणून भगवानराव शिंदे आहेत, आपले SK Jogdand साहेब आहेत, आपले अनंतरावजी जगतकर साहेब आहेत, आपले या गावातले जे काही श्रेष्ठ ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आहेत त्यांच्या खुरसाले सर आहेत. असे असंख्य मान्यवर ही या ठिकाणी आशीर्वादपर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
अशी माहिती काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांनी दिली आहे.